कळवण तालुक्यातील कळवण खुर्द गावात बेपत्ता झालेल्या तरुण प्रकरणामध्ये तब्बल दोन दिवसांनंतर मोठा ट्विस्ट समोर आलाय. रहस्यमयरित्या बेपत्ता झालेला शेतमजूर विठोबा पवार अखेर त्याच्याच घरातून जिवंत अवस्थेत सापडलाय. सध्या पोलीस ठाण्यात त्याची चौकशी सुरू असून या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वी विठोबा पवार हा कामानिमित्त शेतात गेला होता. मात्र त्यानंतर तो परत न आल्यानं कुटुंबियांनी कळवण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या बेपत्ताच्या घटनेनंतर कुटुंबियांनी त्याच्यावर काम देणाऱ्या शेतकऱ्यांवर अपहरण आणि घातपाताचा गंभीर आरोप केला होता. त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांच्या विरोधात तात्काळ अपहरण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल न केल्यानं संतप्त आदिवासी बांधवांनी कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करत आंदोलन पेटवलं होतं. या घटनेनं तालुक्यात तणाव निर्माण झाला होता. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाची चक्रे वेगानं फिरवली. गोपनीय माहितीच्या आधारे पाच ऑक्टोबरला पोलिसांनी विठोबा पवारला त्याच्याच घरातून ताब्यात घेतलंय. सध्या विठोबा पवार याची कळवण पोलीस ठाण्यात कसून चौकशी सुरू आहे. विठोबा गेल्या दोन दिवसांपासून कुठे होता, तो लपून बसला होता का की काही अन्य कारणानं काही होतं, याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. या प्रकरणी नाट्यमय वळणामुळे स्थानिकांमध्ये चर्चेचा विषय रंगला आहे. बेपत्ता म्हणून दोन दिवस गावात खळबळ माजवणारा विठोबा चक्क स्वतःच्या घरातूनच सापडल्यानं सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
अ, परवा जो अ, विठोबा पवार हा तीन तारखेला मिसिंग झाला होता, त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल केला होता पोलीस स्टेशनला. सदर इस्माबाबत अ, आम्ही चार ते पाच टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला, parallelly C C T V वगैरे चेक केले. सी सी टी व्हीवरून असं निष्पन्न अ, झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही कळवण खुर्दच्या, म्हणजे तो बाहेर कुठं जाताना अ, दिसला नाही आम्हाला. त्यावरून आम्ही अ, कळवण खुर्दमध्येच अ, जास्तीत जास्त लक्ष देऊन अ, जी शेती आहे मक्याची, इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो अ, त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची अ, तब्येत अ, ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे अ, कोण मास्टर माइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत त्याच्यामध्ये.
सर, काल जी दगडफेकीची घटना झाली त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल केला आहे का आणि त्यावर काही कारवाई होणार आहे?
कालची जी दगडफेक झाली अ, त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.
Vedh news प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.